शेनगाव शहरामध्ये नगरपंचायतच्या वतीने मुख्य रस्ता अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली असून या अतिक्रमण मोहिमेमध्ये काही मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले तर काही मुख्य रस्त्यावरचे अतिक्रमण काढले नसल्याने नागरिकांनी एस टी बस स्टँड परिसरातील परिसरातील अतिक्रमण काढावे यासाठी निवेदन दिले आहे गोरगरी गोरगरीबा अतिक्रमण काढण्यात आलं तर शेनगाव हिंगोली ते तहसील रोडवरील गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यात आलं तसेच आपल्या बस स्टँड जवळ मेन म्हणजे तिथं या येणाऱ्या ज्या बस आहेत त्या कलत नाहीत आणि नियमाने तिथलं अतिक्रमण काढायला पाहिजे तर त्यांच्या मागं कोणाकोणाच्या मोठ्या लोकांच्या हातात येतं तिथलं अतिक्रमण काढणं काय याच्या वास्तू होत नाही साहेब आले काय तर वरून नोटीस आली म्हणा त्यांना नियमान तुम्हाला बाय समोरची नोटीस आहे इकडली तुम्ही हे नोट हे काढा नाही इकडं अतिक्रमण तुम्ही इकडलं अतिक्रमण काढत नाही जे घरी आहे त्यांचे घरं उठवायले ज्यांचा उदरनिर्वाह त्या हॉटेलवर वर कुणा झेरॉक्स म्हणा यांचं चहाचं दुकान होतं त्यांचे दुकानं उडवले तुम्हाला नियमान बसस्टँडजवळ तुम्ही अतिक्रमण काढायला पाहिजे आमची एवढीच विनंती आहे जे काही कायदेनं आहे ते तुम्ही कायद्याने पद्धतीशीर कामं करायला पाहिजे बस निवेदन आहे माझं की समजा गोरगरिबांचं जे अतिक्रमण हटवलं तसलंच मोठ्या माणसाचं मग अतिक्रमण हटवावं ही शिवसाहेबाला माझी विनंती आहे कारण बस बसस्टँडपाशी जे बस वगैरे कळत नाहीत तिथं बस वगैरे जे अतिक्रमण मेन आहे ते त्यांनी काढलं नाही आणि जे गोरगरिबाचं अतिक्रमण आहे समजा आपलं टी पॉईंट ते अपस्वन परिसदार हे मेन पो हे अतिक्रमण आहे हे काढलं नाही आणि अपासून परिषदार ते अजिबाव पॉईंट इथलं पण अतिक्रमण हटवलं नाही यांना इतकीच विनंती आहे माझी की अतिक्रमण हटवावं कायद्याने कायदेशीर कारवाई करावं गोरगरीबाला विणकामी त्रास देऊ नाही ओ साहेबाला विनंती आहे माझी प्लीज हात जोडून विनंती आहे तर आम्हाला उपोषणाला बसण्यात ती प्रतिष्ठित नागरिक नगर पंचायत मध्ये अतिक्रम अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक आलो असता आम्ही साडे दहा वाजता नगरपंचायत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो निवेदन दिलं निवेदनावर रिसूट घेण्यासाठी आम्ही तात्काळ लगातार तीन घंटे बसून आलो पण संबंधित कर्मचाऱ्याकडून सुद्धा आम्हाला रिसूट दिली नाही रिसूट मागितली तर उडवा उडवीचे उत्तर देण्यात या लागले की कोणी म्हणते शिक्का इकडे कोणी म्हणते लग्नात गेले कोणी म्हणते शिक्का इकडे तिकडे याचा अर्थ नगरपंचायत कार्यालय हे सरकारी कार्य असून मनमानी कारभार चालला लागला हे नगर हे अतिक्रम काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही आज सगळे घेत होतो परंतु आम्ही समाधानकारक याच्यात आहे कारण सी ओ कुठं सुट्टी व्हायचं दुसरे कर्मचारी कुठं सुट्टी व्हायचं मग गावच्या नागरिकांना काय करायचं हे फार चुकीचं आहे तर हेच आम्ही तक्रार एस पी कलेक्टर कलेक्टरकडे देणार आहे महाराष्ट्र ट्युटेंटी फोर करिता सिकंदर पठाण सेनगाव हिंदू